रामकृष्ण हरिमाऊली. आता वारीमध्ये आपण अकलूजला आलो आहोत. संत तुकाराम महाराजांचा रिंगण सोहळा इथे होत आहेत आणि आपण म्हणतो की हे पूर्ण वारीचा सांभाळ करणारा विठुराया तिकडे असतो, पण हे पूर्ण नियोजन इथलं शिस्तबद्ध पद्धतीने करणारे माऊली आज आपल्यासोबत आहे. तर रामकृष्ण हरी माऊली, ही तुमची कितवी वारी आहे माऊली?
रामकृष्ण हरी. हे एक पंधरा ते सोळावी वारी आहे.
सोळावी. आणि तुमची?
आठवी ते नववी वारी आहे.
कसा अनुभव असतो वारीचा?
अनुभव म्हणजे एकदा सुखद अनुभव असतो.
हम्म एखादी असा किस्सा घडलाय वारीत कधी तुमच्यासोबत?
हा, बरेच म्हणजे बरेच प्रकारचे लोक असतात, पण या वारकऱ्यांमध्ये मिसळून एक वेगळाच आनंद भेटतो, शरीराला ऊर्जा भेटते.
बिलकुल बिलकुल. तुमचा काय अनुभव आलाय माऊली वारीत?
मला असा अनुभव आला की या या वारीमध्ये हे सरांनी जसं सांगितलं, जशी ऊर्जा मिळते तसं खूप आरोग्यदायी आणि भक्तिमय असं वातावरण मिळतं आणि खूप आनंदात लोक येतात आणि जातात आणि खरंच मनाला समाधान मिळतं.
हम्म हम्म बिलकुल. इकडे संत तुकाराम महाराजांचा रिंगण सोहळा तिकडनं झाल्यानंतर माऊलीकडे सुद्धा हे जात असतात. तर दोन्हीकडचं नियोजन कसं नियोजन असतं सर?
आता इथलं रिंगण झाल्यानंतर पुरंदरवाडीला माऊलींच्या पालखीचं रिंगण असतं, त्या ठिकाणी जाणार आम्ही इथलं रिंगण करून.
आणि एकदम भक्तिमय वातावरण, नियोजन कसं असतं याचं सगळं?
नियोजन एक नंबर, याच्यासारखं नियोजनच नाही कुठलं.
नियोजनच नाही. तुम्ही काय सांगाल दादा?
काय कशाचं काय
प्रशासनाचं
कसं सांगाल दादा, तुमचा अनुभव कसा आहे वारीचा?
वारीच या ठिकाणी
या ठिकाणी प्रशासन प्र प्रशासन यांनी अतिशय अतिशय चांगली सुविधा केली, आरोग्याची, पाण्याची, त्याच्यानंतर खाण्यापिण्याची, टॉयलेटची.
खाण्यापिण्याची सोय.
आणि पहिले जशी घाण होती तशी आता स्वच्छ प स पूर्ण परिसर स्वच्छ दिसतो आणि आनंदामध्ये पूर्ण वारकरी आनंदामध्ये निरोगी असं वारीचा अनुभव घेत आहेत.
बिलकुल. वारकऱ्यांची काळजी घेत असतात, हे पूर्ण नियोजन ते बघत असतात, रात्रंदिवस हे काम करत असतात. जसे वारकरी रात्रंदिवस मैलोनमिल विठुरायाच्या दर्शनासाठी जातात आणि त्यांचं दर्शन सुखद व्हावं यासाठी हे आपले माऊली जे आहे ते रात्रंदिवस काम करत असतात, चढत असतात. माऊली इकडे पण आपण आहे. माऊली, तुमचा काय अनुभव आहे, कसं वाटतं वारीत?
मस्त वाटतं मॅडम, पहिल्या वर्षीच आहे.
पहिल्याच आहे त्यांचा,
पहिलाच पहिलीच वारी आहे. बरं, यांची पंधरा आहे, यांची नऊ आहे, तुमची पहिली वारी आहे. तुमचा पहिल्या वारीचा अनुभव कसा आहे,
पहिली वार आहे.
खूप सुंदर वाटलं मॅडम, एकदम प्रसन्न वाटतंय.
कसं वाटतंय? सगळं एकदम अकलूज नगरी अशी दुमदुमून गेली आहे विठुरामाच्या जयघोषात.
जयघोषात एकदम जल्लोषच्या साथ व्यवस्थित.
तुम्ही तुम्ही वारकरी खेळ खेळले का काही वारकऱ्यांसोबत?
नाही नाही खेळले आता.
सर तुमचा अजून नाही, आता आता रिंगणामध्ये
नाही, अजून नाही, अजून रिंगणामध्ये बघू ना आपण, भेटलं तर चान्स रिंगणामध्ये बघू, चान्स भेटल्यानंतर करू आपले पण.
बरं चान्स भेटला तर बघू.
हो, चान्स भेटला करू ना आपण पण चांगला.
बरं, आता तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल
कुठले खूप छान वाटलं आम्हाला तुमचे इंटरव्ह्यू.
वारी?
वारी बंदोबस्त, वारीमध्ये चांगली सुविधा केली आणि इथून पुढे आम्ही चांगला बंदोबस्त करेल, वारीमध्ये चांगलं सहकार्य करेल जनतेशी बरोबर.
ते तुम्ही करतच आहात वारीमध्ये चांगलं सहकार्य माऊली.
तुम्ही बी इतर जी लोक आहेत त्यांनी बी ह्या वारीमध्ये सहभागी व्हावा आणि याचा आनंद घ्यावा.
बिलकुल. मी म्हणते एकदा तरी आयुष्यात एकदा तरी वारी करावी
जिंदगीतून वारी करावी, वारी प्रत्येकाने करावी.
आयुष्यातून एकदा तरी वारी करावी माणसाने.
कारण हा सुखी सोहळा स्वर्गी नाही.
हा, अगदी बरोबर आहे.
तुमची कितवी वारी मग?
मॅडम, माझी पंधरावी वारी आहे.
तुमची पण पंधरावी वारी आहे. तुमचा काय अनुभव असा वारीत किस्सा वगैरे काही घडलाय का?
नाही मॅडम, असा वारीमध्ये काय किस्सा वगैरे काय घडलेला नाही आहे, कारण हे सर्व समावेशक वारी आहे. सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक इथे येतात आणि प्रशासनाने एकदम उत्कृष्टरित्या अ, सोय केलेली आहे. सर्व अ, महावितरण म्हणा, पोलीस प्रशासन म्हणा, अ, आरोग्य प्रशासन म्हणा आणि सर्व भक्तगणांची एकदम खुशीमय वाज वातावरण आहे आणि पाऊसही जास्त पडलेला आहे यंदा, त्यामुळे सर्व शेतकरी वर्ग वारीमध्ये सामील झालेला आहे.
वारीमध्ये आपल्याला पाच वर्षाच्या चिमुकल्यापासून एकशे पाच वर्षाचे माऊली आपल्याला भेटत असते. धन्यवाद माऊली, तुम्ही आज आमच्याशी जुळले. पंधरा वर्ष, नऊ वर्ष इतक्या यांच्या वारी झाल्या आहेत. वारीतील अनेक अनुभव यांना आलेले आहेत आणि प्रत्येकाने वारी करावीच ना माऊली?
हो हो, म- माऊली, प्रत्येकाने वारी ही केलीच पाहिजे, आयुष्यामध्ये ही वारी झालीच पाहिजे.
आणि एक काही जण संत तुकाराम महाराजांच्या पालखीत असतात, काही माऊलींच्या पालखी असतात, पण यांना दोन्ही पालख्यांचा अनुभव करायला मिळतो.
मालकीच्या माऊलीची पालखीचा अनुभव चांगला आहे. माऊलीच्या पालखीला गर्दी खूप असते, बघण्यासारख असते. संत तुकाराम महाराजची पालखी पण अशीच आहे.
दोन्ही पालख्यांना गर्दी असते.
आणि मॅडम, नवीन पिढीने ह्याच्या पुढे पण असा अनुभव घ्यावा प्रत्येक, जसे जुनी पिढी करत आले तशी नवी पिढी यावर्षी करत यावं.
बिलकुल, धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सर.